तर मी ह्याला ॲक्टिवेट करते जरा. तुम्ही बघू शकता डो जो आहे दुप्पट तिप्पट फुगलेला आहे आपला मस्त.
केचप टाक ना.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही एकदम सगळे टकाटक असाल. तर आजचा जो व्लॉग आहे ना तो खूप स्पेशल आहे, तो कुकिंग व्लॉग असणार आहे. कारण माझं पोरगं आहे ना कालपासून पिझ्झा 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 करतोय, तर म्हटलं आपण घरीच बनवूया. तर विहान झोपलेला आहे, माझं पोरगं झोपलेलं आहे, तर तो उठायच्या आधी आहे ना डो बनवून घेऊया आपण पिझ्झाचा. सॉरी, पोरगं माझं उठलं होतं जरा, त्याच्यामुळे मला जावं लागलं. तर आता आपण सगळ्यात आधी सगळ्यात फटाफट आपण ना ईस्ट ॲक्टिवेट करून घेऊया. तर त्यासाठी आहे ना मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते थोडंसं गरम करते, कोमट कोमट असं. तर हे पाणी आपलं झालेलं आहे कोमट. आणि इथे साहेब उठलेले आहेत. तर हा जो छोटा चमचा असतो ना तो मी बघा पूर्णपणे भरलेला सुद्धा नाही आहे, तर तो मी ह्याच्यामध्ये टाकते. थोडीशी साखर, हां, तर आपल्याला थोडी साखर टाकायची आहे, चिमूटभरच. आणि आहे ना हे व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करायचं आहे, है ना बाबू? हां, दे दे, साखर पाहिजे असेल ना तुला आहे. आणि हे आपल्याला थोडा वेळ असंच झाकून ठेवायचं आहे एक 5 मिनटं, म्हणजे ईस्ट आपलं ॲक्टिवेट होईल. आता जोपर्यंत आपलं ईस्ट ॲक्टिवेट होते ना तोपर्यंत मी ह्याला ॲक्टिवेट करते जरा.
I love you, Mommy.
<laughs> चल, तर आपलं ईस्ट जे आहे ना ते ॲक्टिवेट झालं असेल, तुम्ही बघू शकता इथे पूर्णपणे हे विरघळलेलं आहे, म्हणजे आपलं ईस्ट ॲक्टिवेट झालेलं आहे. सो आता आपण डो बनवायला घेऊया. हा ताट घेते मी. आता या ताटामध्ये आहे ना मी एक असा बाऊल भरून मैदा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही मैद्याच्या जागी गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. तर मी इथे एक बाऊल भरून पूर्णपणे मैदा घेतलेला आहे. त्याचे थोडंसं मीठ, हे मीठ जे आहे ना ते चुकून पण ईस्ट ॲक्टिवेट करताना टाकायचं नाही आहे आपल्याला, कारण कदाचित तुम्ही मीठ टाकाल ना तर कधी कधी ते ॲक्टिवेट होणार नाही ईस्ट. त्याच्यामुळे तुम्ही मीठ कधीही डो जेव्हा आपण म्हणजे मैदा वगैरे टाकू ना त्या मैद्याच्या वरतीच टाका. तर आता हे व्यवस्थित मी असं मिक्स करून घेते, कारण मीठ टाकलेलं आहे म्हणून. आणि हे जे आपलं ईस्ट ॲक्टिवेट केलेलं पाणी आहे ना त्यांनीच आपल्याला हे पीठ मळायचं आहे.
जे आपलं चपातीचं भांडं असतं ना त्याच्यामध्ये मी नेहमी ठेवते, कारण हा जो चपातीचा भांडा असतो ना तो आपोआप हीट ॲक्टिवेट करतो आतमध्ये. तुम्हाला माहीत असेल ते चपाती काही जेवण वगैरे ठेवाल तर ते गरम राहतो. तर त्याच्यामुळे मी नेहमी पिझ्झाचा जो बेसचा पीठ बनवते ना, जो डो बनवते ना, तो ह्याच्यामध्येच ॲक्टिवेट करायला ठेवते. तर आता सुद्धा मी तेच करते. तुम्ही सुद्धा ही ट्रिक फॉलो करू शकता, नक्कीच तुमच्या कामी येईल. मग ते फॉईल पेपर वगैरे लावायची काहीच गरज नाही आहे, कारण सगळ्यांकडेच ते असतं असं नाही, मी सुद्धा कधीच घेत नाही ते, त्याच्यामुळे. तर आता हे व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं तेलाने, चिपकायला नको म्हणून. आणि हा जो पीठ आहे ना तो व्यवस्थित आपल्याला ह्याच्यामध्ये करायचा आहे. ते या प्रकारे असं थोडंसं फोल्ड करायचं. आणि आता तुम्ही बघाल हा जो पीठ आहे ना तो डब्बल टिब्बल फुगणार आहे आपला. त्याच्यामुळे हे आपल्याला आता बंद करून कमीत कमी 1 ते 1.5 तास तरी ठेवून द्यायचे. काय पाहिजे?
Lisa, I.
Pizza.
2 hours later.
तर आपला डो तर रेडी आहे, तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता डो जो आहे दुप्पट तिप्पट फुगलेला आहे आपला मस्त. अशा प्रकारे बघा बारीक बारीक चिरते. म्हणजे काय करते, विहान जो आहे ना तो भाजी खात नाही, मोठे मोठे असले तर फेकून देतो, थुकतो तो. त्याच्यामुळे मी असे बारीक बारीक चिरलेले आहे, तुम्ही मोठे सुद्धा कापू शकता. तर बाबू थांब जरा, थांब जरा, जा मी साईडला. पिझ्झा पाहिजे ना?
Lisa, Lisa,
pizza, हां पिझ्झा पा ना, तर जा मग, जा आणते जा मी पिझ्झा जा.
bus, Lisa,
तर प्रीहीटसाठी आहे ना मी इथे मीठ टाकते खाली, ऑप्शनल आहे, माझ्याकडे होतं म्हणून टाकते, कारण मी बेकिंगसाठी यूज केलेलं होतं. तर मग ते मी आता इथे असं पसरवते. Flame me low to medium हीटवर ठेवलेली आहे.
I, O, E, O, E,
आणते जा ना मी, जा आणते जा.
Z, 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 Z,
pizza बनवते काय आ?
What?
Z,
अरे कहना क्या चाहते हो?
आणि ह्याच्यावर आपल्याला असं झाकण ठेवायचे. तर हे मी मस्त असं झाकण ठेवते. आणि ही कढई सुरुवातीला आपल्याला प्रीहीट करायची आहे, कमीत कमी 10 ते 15 मिनटं प्रीहीट करायची आणि 10 ते 15 मिनटात आपल्याला तोपर्यंत पिझ्झासुद्धा रेडी करायचा आहे. मग आता पिझ्झासाठी लागणारे जे काही भाज्या आहेत त्या मी अशा कट करून ठेवल्यात, मी बारीक कापल्यात.
E, O, U, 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 U.
तुम्हाला जसं थांब ना, थांब जरा.
ए चुप बे.
तुम्ही बघू शकता हा जो डो आपण केला होता त्याला जरा फाईट मारायला लागेल, तेव्हा त्याची जरा एअर आहे ती निघून जाईल. अशा प्रकारे मस्त आणि मस्त असा फ्लफी झालेला आहे, तुम्ही बघू शकताय बघा, असा झाला पाहिजे. करून झालेला आहे. आता ह्याचे मी दोन भाग करते असे, ओके. आणि हा विहानसाठी छोटा पिझ्झा बनवते आणि हा आमच्या दोघांसाठी, म्हणून आता हा मी ह्याच्यामध्येच बंद करून ठेवणार आहे.
E O E O U U U U U U U U U U.
हा नंतर बनवेन, हा आता बनवते. तर अशी एक कुठलीही कशी तुम्हाला जशी हवे, तुम्हाला कशी हवी ना तशी डिश घ्यायची मस्त घरातलीच कुठली तरी. अशी मी आता एक थाळी घेतलेली आहे. साईडला विहानचा आवाज येते, सो त्याच्यासाठी माफी करा जरा.
U U
असं थोडंसं मैदा भुरभुरवायचं आहे साईडला, म्हणजे चिपकायला नको म्हणून.
O U U U U
आणि असं मस्तपैकी याला स्ट्रेच करायचं आहे थोडं अशा प्रकारे.
U U U U U U U U. तुम्ही एकच मोठा सुद्धा करू शकता, मी छोटे छोटे दोन करते कारण मला बेस पातळ आवडतो. तुम्ही
असे मस्त याला असे होल पाडायचे आहेत, जेणेकरून मेयोनीज जे आहे ना ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, माझ्याकडे आहे म्हणून मी टाकते. पण हे जे आहे ना म्हणजे पिझ्झा सॉस तर बेसिकली आपल्याला लागतोच, तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता जसं की मी तुम्हाला सांगितलं. पण पॅकेट अवेलेबल असतो म्हणजे इझिली, त्याच्यामुळे हे बरं पडतं.
त्याच्यावर टाकते.
आणि याच्यानंतर हे मेयोनीजसुद्धा जर तुमच्याकडे असेल तुम्ही टाका, एकदम मस्त टेस्ट येते त्याने. आणि जो क्रीमी टेक्स्चर येतो ना पिझ्झाला तो ह्याच्यामुळेच येतो, त्याच्यामुळे मी हे मस्तपैकी आता मेयोनीजसुद्धा टाकते. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे असं छानपैकी असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला ह्याच्यावर भाजी टाकायची आहे, ज्या ज्या भाज्या आहेत त्या, जसं की आता मी शिमला मिरची टाकते अर्धी, कारण अर्धी मला दुसऱ्या पिझ्झाला पाहिजे. आणि आपल्याला टाकायचे चीज ह्याच्यावरती. तुमच्याकडे जर मोझरेला चीज असेल ना तर तुम्ही टाकू शकता, तर माझ्याकडे नाही आहे मोझरेला चीज, हे अमूलचं चीज वापरते मी. तुम्ही मोझरेला चीज वापरलं ना तर तुमचं जे पिझ्झा आहे ना तो पूर्णपणे तो जो नाही का असं खेचल्यावर पूर्ण चीज असं सरळ तारेसारखं असं येतं तसं येणार पूर्ण. ह्याचं तसं येत नाही, पण ह्याचं टेस्ट एक नंबर लागते. लहान मुलांसाठी हा चीज एक नंबर आहे, त्याच्यामुळे मी हा यूज करते. तुम्ही मोझरेला चीज असेल तर तुम्ही ते पण यूज करू शकता.
त्याच्यावरती आहे ना हे असं पिझ्झा मिक्स मिळतं, भरपूर इझिली अवेलेबल असतो, ऑर्गॅनो म्हणून, पिझ्झा ऑर्गॅनो, तर ते ह्याच्यावरती टाकायचं आहे. आपला पिझ्झा बेकिंगसाठी रेडी आहे एकदम. आपली कढईसुद्धा मस्त हीट झालेली आहे. त्याच्यामध्ये ना एखादी डिश टाकूया, मी अशी डिश टाकते ही. तुमच्याकडे स्टँड वगैरे असेल तुम्ही स्टँडसुद्धा आतमध्ये टाकू शकता. आणि हे मस्त असं पिझ्झा ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण आणि वरून देऊया झाकण. आणि ह्याला आहे ना 15 ते 20 मिनटं आपल्याला बेक करायचं आहे. तर मी विचार केला दुसरा पिझ्झासुद्धा मी करून घेते, तो तव्यावर करून दाखवते तुम्हाला, आणि एक आहे तो कढईमध्ये आपला होतोय. तर मी दुसरासुद्धा असा मस्त रेडी करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता बघा इथे तसाच मस्तपैकी सजवून ठेवलेला आहे. आता फक्त तवा गरम झाला ना की हा ह्याच्यावर ठेवायचा आणि वरून झाकण ठेवायचं. वाव, मस्तच झालाय.
Yeah.
पिझ्झा रेडी आहे बबडू, पिझ्झा रेडी आहे.
Yeah.
या या या, किती भारी बेक झालाय, म्हणजे अजिबात तुम्हाला कच्चा वाटणार नाही तो.
Yeah.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला जो पिझ्झा आहे ना तो रेडी आहे एकदम, आहे ना ती येईल आपल्याला. चल
Letters 452.
गरम आहे का? थांब ना, थांब जरा. ओ त्याला द्या.
Today, Mr. Train is going to help us learn about numbers.